नमस्कार, मी कविता. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. आणि आज आपण बनवते एक छान ड्रायफ्रूट लाडू, जे मुलांना हेल्दी आणि या क्लायमेटमध्ये म्हणजे या सीझनमध्ये, थंडीच्या सीझनमध्ये खूप इम्युनिटी पॉवर त्यांना पाहिजे असते, तर अशा वेळेस असे लाडू खूप उत्तम ठरतात. तर बघूया याला काय काय इन्ग्रेडियंट्स आपल्याला लागणार आहे आणि कशी रेसिपी होणार आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक, शेअर करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करा. चला स्टार्ट करूया आपल्या रेसिपीला. खारीक मी फोडून घेतली आहे छान लवकर. दोन प्रकारचे खारीक वापरले आहेत. एक काळी खारीक आहे, म्हणजे मी तुम्हाला दाखवते. तर ह्या दोन प्रकारच्या खारीक मी घेतल्या, एक काळी खारीक आहे आणि ही आहे. त्याच्या दोन प्रकारच्या खारीक मी मिक्स करून घेतलेल्या आहेत. हे छान खारीक तब्येतीसाठी मुलांच्या खूप चांगलं असते. त्यानंतर आपण इन्ग्रेडियंट्स घेतलेला आहे बदाम, काजू आणि हे आहे अक्रोड, थोडं किसलेलं खोबरंसुद्धा घेतलेलं आहे आणि हे आहे खजूर. तर याच्यामध्ये आपण नंतर एक इन्ग्रेडियंट्स आणखीन एक टाकणार आहोत. त्यानंतर आपण घेतलं आहे मनुका आणि हे आहे डिंक. डिंक पण आपण छान तुपामध्ये फ्राय करून घेणार आहोत. तर या सगळ्या इन्ग्रेडियंट्सनी आज आपण रेसिपी छान लाडूची बनवणार आहोत मुलांसाठी. तर छान हेल्दी रेसिपी होणार आहे. तर करूया स्टार्ट. यामध्ये आपण खारीक थोडीशी भाजून घेणार आहोत, हलकी, त्यानंतर पटकन मिक्सरमधून बारीक निघेल. खारीक खूप जड असते फोडायला आणि त्यानंतर मिक्सरला पण वाटायला खूप प्रॉब्लेम होतात. तर त्याच्यामुळे मी खारीक छान फोडून घेतली, बिया पण वेगळ्या काढल्यात आणि हे मी घरीच प्रोसेस केलं आहे. काही बाहेरची पावडर थोडं भेसळ असतं किंवा मिक्स असतं, तर मला ते पटत नाही, तर मी घरीच शक्यतो काढते. तर त्यातल्या बिया आणि हे खूप वेळ लागला मला, 1-1.5 तास एवढंच खारीकसाठी गेला माझा टाईम. तर ही छान मी खारीक साफ करून घेतली व्यवस्थित आतून आणि आता मी हलक्या गरम ते भाजून घेते. आता छान हलकं गरम झालेलं आहे, मी ताटामध्ये काढून घेते. याला गार होईपर्यंत ठेवायचे, तोपर्यंत आपण ड्रायफ्रूट वगैरे तुपामध्ये छान परतून घेऊया. शुद्ध गाईचं तूप आपण वापरणार आहोत. थोडं थोडं तुपामध्ये सगळं ड्रायफ्रूट भाजून घ्यायचे. खूप जास्त परतून नाही घ्यायचे, हलक्या हाताने परतून घ्यायचे आहे, जेणेकरून ते थोडेसे ब्राउनिश झाले पाहिजे. आपण भाजून यासाठी घेतो की त्यातला तो फंगल्सपणा असतो किंवा नंतर लाडू बरेच दिवस टिकावं म्हणून. आता बरेच खूप दिवस झाले की मग खराब होऊन जातात, त्याच्यामुळे ते खराब होणार नाही. ते तुपामध्ये छान परतले की ते भरपूर दिवस राहतात आणि टिकतंसुद्धा. तूप जरी थोडंसं ब्राउनिश झालं, कारण त्याचा कलर उतरतो, थोडंसं ब्राउनिश झालेलं आहे. तर आता आपण हे छान सगळं इन्ग्रेडियंट जे आहेत आपले ड्रायफ्रूटचे ते सगळे तुपामध्ये परतून घेऊया.
आता खोबरं भाजून घेऊया. गॅस अगदी आपण स्लो गॅसवर ठेवलेला आहे, फार फास्ट करायचं नाही. आता यामध्ये टाकणार आहोत खजूर. अशा प्रकारे हा छान डिंक फुलतो तुपामध्ये. तर नंतर हे मिक्सरमधून बारीक करणार आहे आपण. आता हे सगळे इन्ग्रेडियंट्स आपले जे भाजून झालेले आहेत छान थोडं गार गार होऊ देणार आहोत. आणि हे आपण डिंक आहे याला मिक्सरमधून बारीक करायचं आहे आणि त्यानंतर हे बाकीचे आणि हा सुद्धा खारीक छान गार झालेली आहे. आता याला मी मिक्सरमधून बारीक काढते आणि सगळे इन्ग्रेडियंट बारीक काढून नंतर तुम्हाला दाखवते. आता कढईमध्ये तूप टाकलेलं आहे आणि मी गूळ घेतला होता. तर गुळामध्ये छान टेस्ट येतं, तर साखर न वापरता आपण गूळ वापरला आहे आपल्या ड्रायफ्रूटच्या लाडूमध्ये. तर छान तुपामध्ये विरघळून घ्यायचं. खूप जास्त पाक, एक तारीचा पाक आपल्याला करायचं नाही, म्हणजे चिक्कीचा गूळ असं करायचं नाही. ते विरघळला छान व्यवस्थित फुलला की त्यानंतर ड्रायफ्रूटची जी पावडर आपण करून घेतली आहे सगळी त्यामध्ये ते ॲड करायचं आणि ते मिक्स करून घ्यायचं आहे. यामुळे काय होतं की लाडवांना छान एक चिकटावा तयार होतो गुळाने आणि गुळामध्ये आयनसुद्धा असतं, हेल्थसाठी चांगलं असतं, हेल्दी होणार आहे आपल्याला. आता मी घेतलेलं आहे हे गव्हाचं पीठ, एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. गव्हाचं पीठ आणि खूप पौष्टिक असतं आपल्या शरीरासाठी, त्याच्यामुळे मी ते भाजून घेतलं छान तुपामध्ये आणि सगळं ड्रायफ्रूटमध्ये ते ॲड करून घेतलं आहे. चला तर आपले ड्रायफ्रूटचं सारण तयार झालेलं आहे. आता लाडू बांधून घेऊया. तर मला दोन्ही हाताने लाडू बांधायला खूप आवडतं, तर मी दोन्ही हाताने लाडू बांधते. तर तुम्हाला एका हाताने लाडू बांधायचे असेल तर तुम्ही त्या प्रकारे करा. तर अशा प्रकारे आपले छान ड्रायफ्रूट लाडू तयार झाले आहेत. आम्ही सगळे लाडू बांधून घेते हळूहळू. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक शेअर करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करा.
एक टिप्स सांगते, लाडू जर गरम गरम वळायला घेतले तर ते लगेच वळतात, पण जर ते सारण थंड झालं तर ते वळत नाही. तर अशा वेळेला तुम्ही सारण परत गरम करा आणि त्यावेळेला ते बांधून घ्या. झटपट असे लाडू आपल्याला तयार होतात. असे ड्रायफ्रूट लाडू जे हिवाळ्यासाठी खूप चांगले आहे. यामध्ये आपण मेथी टाकलेली नाही आहे. जर तुम्हाला मेथी ॲड करायची असेल तर मेथी दाणेसुद्धा तुम्ही त्यामध्ये ॲड करू शकता, कारण हे मुलांसाठी आहे, तर मुलं कडवट खात नाही, तर त्यामुळे मी पूर्ण ड्रायफ्रूट घेतले आणि थोडंसं गव्हाचं पीठ घेतलं. तर छान रेडी झालेले आपले हे हिवाळ्यातले ड्रायफ्रूट लाडू. ही रेसिपी तुम्हाला आवडलीच तर नक्कीच याला लाईक आणि शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.